आहे दिवाळीचा व्हिडिओ. दिवाळीच्या खरेदीसाठी आम्ही गेलो होतो कुठे गावाला, तर ते बघा तिथं आहे ते सगळं. तर मी ते बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मी तुम्हाला पूर्ण आम्ही कोणते कपडे घेतले, कुठे गेलो, काय काय खरेदी केलं, कोण कोण गेलं हे सगळं दाखवते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला दिवाळीची शॉपिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्यासाठी पहिले मी आधी काय दाखवते ते बघा आणि मी शॉपिंगचा व्हिडिओ शेवटला दाखवते बघा. तर मी गावाला गावाला गेली होती, त्यासाठी तिथं जरा थोडं रानात शेतात जरा फेरफटका मारायला गेली बघा. इथं इथं भुईमुग लावलेला आहे आणि भुईमुगासाठी भुईमुगाला पाणी लावलेलं आहे. पाणी भरायचं काम चालू आहे.
इथं आमचं पाणी भरायचं काम चालू आहे.
बाजूला कांदे आहेत.
इकडं कांदे लावले.
गावचं वातावरण एकदम छान वाटतं. म्हटलं चला तर आपण एक दिवस शेतात थोडा फेरा मारून येऊया. तर बघा इथं आहे काटेरी भेंडी, काटेरी भेंडी आणि बाजूला भरपूर झाडे आहेत. इथं सीताफळीची झाडं आहे, नारळाची झाडे आहेत आणि गायांचा गोठा आहे. हे सीताफळीचं झाड आणि गायांसाठी कुटीच्या बॅगी भरून ठेवलेल्या आहे. गावचं वातावरण एकदम छान असतं, शुद्ध हवा असते गावाला, तर एकदम मस्त वाटतंय. तर गावाला गेलं तर असं वाटतं थोडं शेतात, थोडं रानात, थोडं फेरी मारावं, म्हणजे मस्तच वाटतंय. बाया गावात गायांसाठी कुटीच्या बॅगी भरून ठेवलेल्या आहेत. गायांचा चारा आहे हा, मोठ्या मोठ्या बॅगी भरलेल्या आहेत. व्हिडिओ कंटिन्यू बघा. सीताफळाचं झाड आहे बघा इथं, याला सीताफळ आलेले आहेत. बाजूला चिक्कूचं पण झाड आहे, नारळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. बघा हे आंब्याचं झाड आहे, छोटंसं आहे पण मस्त आहे आंब्याचं झाड. इथं बॅगी आहे. इथं नारळाचं झाड आहे. नारळाच्या झाडाला भरपूर नारळ आलेले आहे. नारळाचे पाच सात झाड आहे, पण मी एकच दाखवते. हे रामफळीचं झाड आहे आणि बाजूला नारळीचं झाड आहे बघा. गाडी आहे, शेड आहे, शेडमध्ये जनावर आहेत. हे बघा या नारळाच्या झाडाला भरपूर असे नारळ आलेले आहेत. नारळाचे चार पाच झाडं आहे, पण व्हिडिओमध्ये एकच नारळाचं झाड घेतलेलं आहे बघा. आणि आता सगळं झालेलं आहे. आता आम्ही निघालोय कपड्यांच्या शॉपिंगसाठी. बघा आम्ही इथं तळेगाव इथं आलेलो आहे. बघा अशा टेक्स्टाईल मार्केट होलसेल कापडाचं दुकान आहे. तिथं आम्ही आम्ही दिवाळीच्या शॉपिंगसाठी आलेलो आहे. आणि बघा दुकानात तर भरपूर गर्दी होती. कपडे बघायला तर आम्हाला दोन तीन तास गेले, कंटाळा आला, एवढी गर्दी होती. दिवाळीच्या निमित्तानं भरपूरच गर्दी होती दुकानामध्ये. तर तिथं आम्ही कपडे बघितले, साड्या बघितल्या. बघा इथं इथं जेंट्स मुलांचे कपडे होते इथं. बघा इथं आम्हाला माझ्या मुलांसाठी, बहिणीसाठी, बहिणीच्या मुलांसाठी कपडे घेण्यासाठी आलो होतो. आम्ही तिघं जण आलो होतो, माझे वडील, मी आणि दक्ष. बघा, इथं मुलांचे कपडे होते. तिथं गर्दीच भरपूर होती, तर कपडे दाखवायला त्यांना वेळ नसायचा. कंटाळा येऊन गेलाय. नंतर आम्ही साड्या बघितल्या. कपड्यांची शूटिंग काही घेता नाही आली, पण साड्यांची शूटिंग थोडी थोडी घेतली. तर मी कपड्यांची शूटिंग दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलं. बघा, या साड्या सिलेक्ट केल्या आम्ही. सगळ्या साड्या बघून कंटाळून गेले. नंतर या दोन साड्या दोघी बहिणीसाठी आम्ही सिलेक्ट केलेल्या आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.